नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पंधरा जानेवारी सोमवारच्या दिवशी मकरसंक्रांती आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जर फक्त अकरा वेळेस हा मंत्र बोलू तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. जेही आपल्याला आपल्या जीवनात हवं आहे ते सगळं काही आपल्याला मिळेल. फक्त विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने तुम्हाला या मंत्राचा जप मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या देवघरासमोर बसून करायचा असतो. मित्रांनो, हा मंत्र सूर्यदेवाला आपल्या पत्रिकेत मजबूत करत असतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेलच की धनु राशीमधून जेव्हा सूर्य हा मकर राशीत जातो तेव्हा संक्रांती लागते आणि सूर्य मकर राशीत असतो म्हणून त्याला मकर संक्रांती असे म्हणतात. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी अनेको मान्यता आहे. पवित्र नद्यांमध्ये अंघोळ केल्याने पापमुक्त होतो, पुण्याची प्राप्ती होते. त्यानंतर काही उपाय तोडगे भरपूर सांगितले जातात, परंतु आपण फक्त हा मंत्र आपल्या देवघरासमोर बसून घरातल्या प्रत्येक सदस्याने केला तर त्याला सुद्धा पुण्यफळाची प्राप्ती होईल आणि त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्याची पत्रिका मजबूत होईल, पत्रिकेतील सगळे दोष मुक्त होतील, सगळ्या अडचणी दूर होतील. हा मंत्र घरातल्या एका सदस्याने बोलला तरी चालेल, सगळ्यांनी बोलला तरी चालेल. सकाळी किंवा संध्याकाळी मकर संक्रांतीच्या दिवशी हात पाय तोंड स्वच्छ धुवून देवघरासमोर बसायचं आहे. अगरबत्ती दिवा लावायचा. त्यानंतर आपल्या इच्छा काही असतील त्या हात जोडून देवघरासमोर बोलायच्या. काही अडचणी असतील त्या दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर हा मंत्र अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस किंवा एक माळ तुम्हाला याचा जप करायचा आहे. कमीत कमी अकरा वेळेस तरी याचा जप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्त्रकिरणाय मनोवांछित फलम देही देही स्वाहा. मित्रांनो, या मंत्राचा जप अकरा वेळेस, कमीत कमी अकरा वेळेस तरी तुम्ही करा, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.